रक्तदान श्रेष्ठदान हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून ASA sports कॉम्प्लेक्समध्ये NMMC blood बँकेच्या सहकार्याने ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनद्वारे 12 जुलै रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदानासाठी जवळपास 150 रक्तदात्यांनी आपले नाव नोंदवले, परंतु काही वैद्यकीय कारणास्तव 25 इच्छुक रक्तदात्यांना नाकारण्यात आले. त्यामुळे केवळ 125 बॉटल रक्त संकलित करण्यात आले. NMMC blood बँकेच्या तज्ज्ञ पथकाने रक्तदान करण्यापूर्वी प्रत्येक रक्तदात्याची व्यवस्थितरित्या वैद्यकीय तपासणी केली. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला एनर्जी ड्रिंक तसेच प्रथिनयुक्त नाश्ता या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला NMMC blood बँकेकडून प्रमाणपत्र देखील देण्यात आले. सर्वच रक्तदात्यांनी व NMMCच्या ब्लड बँक अधिकाऱ्यांनी ASA द्वारे करण्यात आलेल्या नियोजनाचे कौतुक केले. दरवर्षी नित्यनियमाने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्याची विनंती देखील यावेळी करण्यात आली. रक्तदान शिबिराबरोबरच या ठिकाणी थॅलेसिमिया आणि ब्लड कॅन्सर सारख्या आजारांची तपासणी देखील करण्यात आली. तसेच ब्लड कॅन्सर सारख्या रुग्णांना या ठिकाणी डोनर शोधण्याचे कार्य केले जाणार आहे. डोनरचा या ठिकाणी अत्यंत चांगला प्रतिसाद लाभलाय. डॉक्टर हेमंत अनार्थे यांनी सर्वांना आश्वासन दिले की गेल्या 20 वर्षांपासून आयोजित करण्यात येणारा हा रक्तदान अभियान दरवर्षी निश्चितरित्या राबवला जाईल, कारण आम्ही ऐरोली नवी मुंबई क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह सामाजिक उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी वचनबद्ध आहोत. कार्यक्रमानंतर मान्यवरांनी तसेच रक्तदात्यांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
मी डॉक्टर प्रीती संगाणी, नवी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन इथे ब्लड बँक ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. आज ऐरोली येथे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनच्या तर्फे एक सुंदर कार्यक्रम, रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सकाळपासून सतत ब्लड डोनर्स जे आहेत ते येतात आहे. त्यावरून लक्षात येतं की यांनी बऱ्यापैकी होमवर्क केलेलं आहे आणि छानसा असा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत 50 ते 60 लोकांनी येऊन रक्तदान केलेलं आहे. तर ही जी नवी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनची आपली ब्लड सेंटर आहे, हे पूर्ण नवी मुंबईमध्ये एकच शासकीय ब्लड बँक आहे. त्याच्यामुळे नेहमीच एक डिमांड आणि सप्लाय ह्याच्यामध्ये एक डेफिसिट असतो. तर प्रत्येकाने असा उपक्रम आपापल्या एरियामध्ये घ्यावा अशी मी सगळ्यांकडून अपेक्षा करते. आपल्या रुग्णालयात, म्हणजे NMMCच्या रुग्णालयात बऱ्यापैकी थॅलेसिमियाचे पेशंट, ज्यांना आपण ब्लडशिवाय दुसरा काही उपचार, ब्लडशिवाय दुसरं काही त्यांना आपण देऊ शकत नाही, त्याची तीच ट्रीटमेंट आहे. तर अशा गरजू लोकांसाठी आपण मोठ्या संख्येने येऊन रक्तदान करावे हीच माझी अपेक्षा आहे.
मेरा नाम महफूज राइन है. मैं दात्री blood stem cell donor registry में काम करता हूँ. दात्री ये थैलेसीमिया के जो पेशेंट होते हैं और ब्लड कैंसर के जो पेशेंट है, उनके लिए काम करते हैं. ऐसे पेशेंट के लिए लाइफ सेविंग कॉज है जो स्टेम सेल डोनर की ज़रूरत होती है. दात्री स्टेम सेल डोनर रजिस्ट्रेशन करके ऐसे पेशेंट्स के लिए डोनर ढूंढ के देती है. आज हम यहाँ पर ऐरोली स्पोर्ट एसोसिएशन के एक मेंबर, जो उनको ब्लड कैंसर हुआ है, उनके लिए हम डोनर रजिस्ट्रेशन कर रहे हैं ताकि हम उनको एक डोनर ढूंढ के दें और उनका परमानेंट क्योर हो सके और हम उनकी जान बचा सके. और बहुत अच्छा रिस्पांस मिला है यहाँ पर. ब्लड डोनेशन के साथ साथ हमें भी अभी तक कुछ 40 के आसपास डोनर रजिस्ट्रेशन हो चुके हैं और मुझे उम्मीद है 100 से ज़्यादा रजिस्ट्रेशन हो जाएंगे शाम तक. और मैं ASA के सभी मेंबर्स का धन्यवाद करता हूँ कि उन्होंने हमें यहाँ पर आने का मौका दिया और एक लाइफ सेविंग कॉज के लिए हमारा साथ दिया. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मानसी मनीष भोसले. मी ऐरोली इथेच राहते आहे. मी आज इथे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये मी ब्लड डोनेशनसाठी आलेली आहे आणि इथली व्यवस्था खूप छान आहे आणि माझं एकच आव्हान आहे सर्वांसाठी की ब्लड डोनेट केलं गेलं पाहिजे. जास्तीत जास्त महिलांनी सुद्धा पुढाकार घेऊन यामध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे. आपला समाजाप्रती असलेलं योगदान देणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व महिलांना आणि सर्वांनाच ब्लड डोनेशन करणं गरजेचं आहे. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. याचा आपण सहभाग घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी सरिता खिरवासिया, वैद्यकीय समाजसेविका, नवी मुंबई महानगरपालिका येथे कार्यरत आहे. आज दिनांक 12/7/2025 रोजी ऐरोली स्पोर्ट क्लब असोसिएशन येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी येथे येऊन रक्तदान करावे, कारण महिला ह्या हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे, त्यांचे हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे त्या रिजेक्ट होतात. तरी महिलांना आवाहन करण्यात येते की त्यांनी येऊन रक्तदान करावे. Donate blood, save life. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर हेमंत अनार्ते, मानद सचिव, ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन, ऐरोली, नवी मुंबई. दरवर्षीप्रमाणे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे आजही आम्ही भव्य रक्तदान शिबिरचं आयोजन केलं आहे.
या रक्तदान शिबिरामध्ये आत्तापर्यंत 2 तास झालेले आहेत आम्ही चालू करून. जवळजवळ 70 लोकांनी आत्तापर्यंत रक्तदान दिलेलं आहे. रक्तदान करायच्या आधी आम्ही पूर्णपणे त्या डोनरचं आम्ही स्क्रीनिंग करतो. आमच्याबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेचे ब्लड बँकचे ऑफिशियल्स आहेत, त्यांचा पूर्ण स्टाफ इथे आमच्या सहकार्यासाठी आलेला आहे. हे निमित्त घेतो मी त्यांना मी ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे त्यांना मी धन्यवाद देतो. दरवर्षीप्रमाणे ते यावर्षी त्यांनी आमच्याबरोबर सहकार्य, त्यांच्या सहकार्याने आम्ही हे एक सोशल सर्व्हिस म्हणून ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन हा एक ब्लड डोनेशन कॅम्प हे करत आहे. ब्लड डोनेशन ड्राईव्ह करण्याचा उद्देश असा की ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन फक्त स्पोर्ट्स प्रमोट करत नाही आहे. आमच्या नियमाप्रमाणे, आमच्या बायलॉजप्रमाणे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन हे स्पोर्ट्स, सोशल आणि कल्चरल ॲक्टिव्हिटीज आम्ही प्रमोट करतो. त्या अनुषंगाने हा आम्ही ब्लड डोनेशन ड्राईव्ह आम्ही चं आयोजन करतो. गेल्या वर्षी साधारण आम्ही 150 बाटल्या जमा केल्या. यावर्षी जे आमचं टार्गेट आहे, 200हून अधिक बाटल्या आम्ही जमा करणार आहोत. तुम्हाला मी सांगतो की 20-25 वर्ष झाली आमच्या ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनला. एक 20वां वर्ष आहे जिथे आम्ही हा कार्यक्रम राबवतो. या ब्लड डोनेशन ड्राईव्हचा कार्यक्रम जो आहे, आजचा हा 20वा वर्ष आहे. प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम जातीने करत असतो. सर्व मॅनेजिंग कमिटी मेंबर्स, आमचा ऑफिस स्टाफ आणि NMC सगळे ऑफिसर्स आम्हाला या कार्यक्रमामध्ये मदत करतात. मी हे सांगू इच्छितो की हे सर्वात एकदम श्रेष्ठ डोनेशन आहे. याच्यापेक्षा जास्त तुम्ही काही कोणाला करू शकत नाही. तुम्ही कोणाला कितीही पैसे देऊ, पण तुमची जी एक बाटली तुम्ही देता, त्या बाटलीने एक जीव वाचतो, एक जीवाला होप मिळतो, हे लक्षात ठेवा. त्याप्रमाणे या ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून आमची सोशल सर्व्हिस चालू राहते. ही अशीच आम्ही चालू ठेवणार. या निमित्ताने आज आम्ही इथे दात्री हे फाउंडेशन पण आमच्या सोबत आम्ही त्यांना जो हे केलेलं आहे, सोबत घेतलेलं आहे. आमच्याच काही मेंबर्स लोकांना स्टेम सेलची गरज आहे आणि त्या अनुषंगाने ही जी संस्था आहे, ही संस्था च्या माध्यमातून त्यांना स्टेम सेल्सचा आम्ही डोनर शोध घेतो आहे. त्यामुळे जे माणसे आज ब्लड डोनेशनला येत आहेत, त्यांचाही आम्ही इथे स्वॅब घेतो आहे आणि आमच्याच एका फॅमिली मेंबरला, आमच्याच एका फॅमिली AAC मेंबरला मदत करण्याचा आम्ही हा उपक्रम चालवतो आहे. असंच आम्ही हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेणार आहोत आणि असंच ही सेवा जी आहे आमची सोसायटीची, एक सोसायटीप्रती आमचा जो उपक्रम आहे हा दरवर्षी असाच आम्ही चालू ठेवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.